अवघड नाही, तेवढी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी अभ्यास खूप महत्वाचा आहे. जानेवारी महिन्यापासून कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर महाविद्यालयामध्ये माननीय श्री श्री शिरीषराव देशमुख गोरठेकर साहेब, कैलासराव देशमुख गोरठेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक स्पर्धा होत्या. त्या स्पर्धेमध्ये महाविद्यालयामध्ये NSSचा कॅम्प होता, त्यानंतर महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलन होतं, त्यानंतर महाविद्यालयामध्ये क्रीडा महोत्सव होता. कालच 24 तारखेला महाविद्यालयामध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा होती. अशा अनेक स्पर्धेमध्ये माझा सहभाग होता. आणि मला 8 दिवसापूर्वी डोंगरे सर, प्रज्ञाधन ढवळे, अनुरत्न वाघमारे यांनी मला पत्र दिले की तुम्हाला आता अध्यक्षपद द्यायचं आमचं ठरलेलं आहे. मी म्हणालो होतो आता पुढच्या वर्षी घेऊ, परंतु ते म्हणाले आता पुढच्या वर्षी वाट बघू नका, आहे ते घ्या. खरं तर मी सगळं या संयोजन समितीचं, या संमेलनाचे जे काही नियोजक आहेत, आयोजक आहेत, या सर्वांचं मी मनपूर्वक ऋणी आहे. अध्यक्षपद दिलं, मी स्वीकारलं, मी आपल्यासोबत आहे, मी साहित्याची सेवा करेन. ग्रामीण भागात जे काही वेगवेगळे जे आव्हानं जे आहेत त्या आव्हानाचं या ठिकाणी आम्ही अभ्यास करू, नव्या जोमानं मांडू. साहित्य संमेलन आताच आम्ही येताना चर्चा करत होतो की साहित्य संमेलन घेण्यासाठी आपण काय करावं, कोणाकडे जावं. माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली, आपण सर्वांनी मिळायचं, सर्वांनी मिळून साहित्य संमेलन करायचं आहे. आपण साहित्य संमेलन निधी म्हणून 1 रुपया सुद्धा आपण घेऊ, आपल्या संस्थेचं आपण स्कॅमला ठेवू, जे जे लोक देऊ शकतात. खरं तर राजकारण आणि साहित्य हे दोन एकाच नाण्याच्या बाजू आहेत. आताच मान्यवरांनी सांगितलेलं आहे, आपल्याला जर अधिक भार असेल, जे काही मोठ्या मोठ्या गोष्टी असतील, जे आपल्याच्याने शक्य नसेल, तर आपण आपले खासदार प्रतिनिधी आहेत, त्यानंतर आपले भाऊ आहेत, आमदार आहेत, त्यांच्या मार्फत आणि आपल्या सर्वांच्या मार्फत आगामी काळामध्ये आपण साहित्य संमेलन घेण्याचा आपण प्रयत्न करू. खरं तर साहित्य निर्मिती होत असताना बऱ्याच गोष्टीचा या ठिकाणी अंतर्भाव होत असतो. साहित्य संमेलनाचं अध्यक्ष भाषण आहे, त्या साहित्य संमेलन अध्यक्ष भाषण समाज साधना या नियतकालिकात प्रकाशित झालेलं आहे, ते आपल्यापर्यंत पोहोचेल. मी काही ठळक मुद्दे जे आहेत ते ठळक मुद्देच मी या ठिकाणी प्रकट करणार आहे आणि वेळ या ठिकाणी बराच झालेला आहे, याचं भान ठेवावं. आत्ताच राज्याध्यक्ष नागोराव डोंगरे सरांनी सांगितलेलंच आहे. धन्यवाद सर. तर खरं तर साहित्य निर्मिती करत असताना अशा अनेक आव्हानं आहेत, त्या आव्हानाचा स्वीकार या ठिकाणी करणं खूप आवश्यक आहे. पहिलं साहित्य संमेलन झालं होतं तेव्हा अनुरत्न वाघमारे सर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, ते गोनारला झालं होतं. दुसरं साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राम वाघमारे होते. तिसऱ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. चौथ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय जगदीश कदम सर होते. त्या सर्वांचंच या ठिकाणी वाङ्मयामध्ये खूप मोठं योगदान आहे. आणि पाचव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी माझी निवड केली. मी सर्वांचा या ठिकाणी आभारी आहे. या पाचव्या साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद, कथाकथन, गझल संध्या, कवी संमेलन संपन्न होणार आहे, परिसंवाद होणार आहे, अनेक कवींचं आगमन होणार आहे. उत्तरोत्तर या सर्व साहित्यिकांचं साहित्यामध्ये योगदान राहावं, त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. मराठी भाषा संवर्धन करण्यासाठी खरं तर आपण सर्वच या ठिकाणी एकत्र येऊन मराठी भाषेचं आपण संवर्धन करतो. शासनाच्या वतीने 14 जानेवारी ते 28 जानेवारी या काळामध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केला जातो. 27 फेब्रुवारीला ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. खरं तर मराठी साहित्याला लिखित परंपरा ही 1000 वर्षाची आहे, परंतु मराठी ही 2500 वर्षापासून कार्यरत आहे. म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. केंद्र सरकारचे आपल्या सर्वांच्या वतीनं, मराठी भाषिकांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो. दिल्ली या ठिकाणी मराठी साहित्याचं अखिल भारतीय साहित्य संमेलन 98 पार पडलेलं आहे आणि आपल्या मराठी भाषेसाठी खूप गौरवाचंच काम आहे. मराठी भाषा सेवा करणारे अनेक वाङ्मय संस्था व साहित्य मंडळी कार्यरत आहेत महाराष्ट्रामध्ये. या साहित्य संमेलनामध्ये बऱ्याच जणांना यावर्षी खूप अडचण आली होती, कारण साहित्य संमेलन जात असताना आयोजकांनी जी फीस ठेवलेली होती 3600 रुपये राहायचे, 3000 रुपये खायचे. मग प्रश्न असा पडला, आता खायचं तर आता म्हणजे बऱ्याच साहित्यिकांना अगोदर जे सासवडला साहित्य संमेलन झालं होतं, त्या ठिकाणी फुलारी सरांना, कदम सरांना माहीतच आहे, त्या ठिकाणी अशी सोय म्हणजे साहित्य संमेलनाकडून खायची आणि राहण्याची सोय होती. परंतु सासवड नंतर अखिल भारतीय साहित्य संमेलन घुमानला झालं होतं पंजाबमध्ये. आम्ही गेलो होतो, पंजाबला सुद्धा आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी 3000 रुपये फीस होती आणि सगळ्यांना राहण्याची खायची सोय होती. जेव्हा घुमानला साहित्य संमेलन झालं होतं, तिथल्या लोकांनी, घुमान परिसरातल्या लोकांनी जी सेवा केली होती आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी, त्यांनी स्वतः ते लंगर म्हणजे देवाचा प्रसाद म्हणून आपल्या सर्व लोकांना त्यांनी मोफत ठेवलेलं होतं. ऊसाचा रस असेल किंवा खाद्यपदार्थ असतील. 3 दिवस साहित्य संमेलन होतं, 3 दिवस त्या ठिकाणी त्यांच्याकडून खायला होतं. आणि त्या ठिकाणी संत नामदेव महाराजांच्या नावाने महाविद्यालयाची कोनाशिला माननीय शरद पवारजी साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी झालं. प्रकाश बादल अध्यक्ष होते आणि चर्चा झाली त्या ठिकाणी. आम्ही ऐकत होतो की साहित्य संमेलन झाल्यानंतर की ते म्हणत होते, प्रकाश बादल शरद पवार साहेबांना म्हणाले, तुम्ही आहात तोपर्यंत हे बांधकाम पूर्ण झालं पाहिजे कॉलेजचं. त्या ठिकाणी कॉलेजचं सुद्धा बांधकाम झालेलं आहे. मराठी भाषेचा पताका पंजाबपर्यंत पोहोचवण्याचं कार्य संत नामदेव महाराजांनी केलेलं होतं. त्या ठिकाणी 18 वर्ष ते थांबलेले होते. पंढरपूर सारखं तीर्थक्षेत्र पंजाबमध्ये आहे. दरवर्षी आम्ही यात्रा घेऊन जात असतो. म्हणून साहित्य संमेलन घेत असताना जनसंवाद खूप महत्वाचा आहे. दूरवर पोहोचू शकत नाही अशा साहित्यिकांना संधी देण्याचं काम केलेलं आहे. आता चर्चा झाली, गाव पातळीवरून साहित्य संमेलनाचे आयोजन करणे आवश्यक आहे. मराठी भाषा व मराठी बोलीचे संवर्धन करण्याकरिता आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला हवे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 जे आहे, प्रादेशिक बोली असेल किंवा स्थानिक बोलीमध्ये विद्यार्थ्यांना शिकवले जावं असं लिहिलेलं आहे. गावागावामध्ये त्या ठिकाणी साहित्य संमेलन होतील, आपल्या मराठी भाषेचं संवर्धन होईल. आणखी विषय असा आहे की जनसंवाद होणं गरजेचंच आहे. जनसंवादाशिवाय पर्याय नाही. जितकं आपण गप्प राहू तितक्या आपल्या समस्या वाढणार आहेत. त्यामुळे जनसंवाद साहित्य संमेलन होणं आवश्यक आहे. जनसंवाद ही काळाची गरज आहे. धावपळीच्या काळात जनसंवाद तुटत चालल्याची खंत अनेक साहित्यिकांनी व्यक्त केलेली आहे. जनसंवादाच्या माध्यमातून समाजाला स्थैर्य देण्याचं, अविरत कार्य करण्याचं कार्य जनसंवाद करू शकतं. जनसंवादामुळे समाजात एकत्वाची भावना दृढ होते.
जनसंवाद संवादच असावा. जनसंवादातून विसंवाद झाले की अनेक दुर्घटना घडतात, ते आपण बघत असतो. आणि समाजाच्या विकासाखाली समाजाचे अधोगती दर्शन घडते. शासन स्तरावरून अनेक महत्त्वपूर्ण तशी ग्रामीण भागातील शिक्षणाची गती असणं आवश्यक आहे. दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून जनसंवाद होणे आवश्यक आहे. जनसंवादासाठी समाजाला प्रत्येकाने जोडून घेतले पाहिजे. एखाद्या घटकाला न्याय मिळत नसेल तर त्या घटकाला न्याय मिळवून देण्याचं कार्य जनसंवादाने करावा. ग्रामीण भागात जनजागृती करत समाजाला जनसंवादाच्या माध्यमातून विकासाकडे घेऊन जावे आणि हे कार्य सप्तरंगी साहित्य मंडळ करत आहे. जनसंवादाच्या माध्यमातून साहित्यिकांना स्वतंत्र विचारपीठ निर्माण करून देण्याचं कार्य जनसंवाद साहित्य संमेलन करत आहे. जनसंवाद ही एक वाङ्मयीन चळवळ असून प्रत्येक साहित्यिकांना एकत्र आणण्याचं, मौलिक कार्य करण्याचं तंत्र या संमेलनाचं आहे. आणि आम्हाला विचारतात, आता खासदार साहेब येणार आहेत, आमदार साहेब येणार आहेत, शिरीष भाऊ येणार आहेत, आता राजकारणाचं काही नवीन काय आहे का असं विचारतात लोक आम्हाला. परंतु या ठिकाणी हे विचारपीठ आहे, व्यासपीठ आहे, जनसंवाद होणं आवश्यक आहे. आणि लेखन करणाऱ्या साहित्यिकांना या ठिकाणी मान्यवरांची खूप गरज आहे. जनसंवाद साधण्यासाठी साहित्यिकांना एकत्र आणण्याचं काम राजकारण करत असतं. मराठीमध्ये सुद्धा राजकीय साहित्य आहे, त्या राजकीय साहित्यामध्ये राजकारणाचं चित्रण आलेलं आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचं साहित्य जे आहे ते कसे घडले त्याचं चित्रण त्यांच्या साहित्यामध्ये आहे. साठा उत्तराची कहाणी ग. प्र. प्रधान यांची आत्मकथा आहे, पत्रात्मक कादंबरी आहे. स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये आणि स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये जो बदल झाला त्याची नोंद ग. प्र. प्रधान यांनी आपल्या साहित्यामध्ये केलेलं आहे. सिंहासन आहे, अशा अनेक साहित्यकृती आहेत की त्यामध्ये राजकारणाचं चित्रण आहे. जनसाहित्य संवादाचं एक ब्रीद जे आहे, लिहिते व्हा, समाजाला जगासमोर व्यक्त करा, ही धारणा आढळते. जनसंवादामुळे भावी राष्ट्राचे स्वप्न पूर्ण होतील. सप्तरंगी साहित्य मंडळाचे जनसंवाद साहित्य संमेलन भावी काळाला खूप मोठी देणगी बहाल करण्यात यशस्वी होईल असे मला वाटते. जनसंवाद साहित्य संमेलन या ठिकाणी नवे वाटचाल करू शकते. खरं तर जनसंवाद साहित्य संमेलनाच्या कार्याबद्दल आताच या ठिकाणी मान्यवरांनी व्यक्त केलेलं आहे. हे पाचवं वर्ष आहे. 2020 साली या मंडळाची स्थापना झाली होती आणि 2025 साली पाचवं संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. यामध्ये अनुरत्न वाघमारे, सचिव पांडुरंग कोकुलवार सर, पद्माकर ढवळे, रणजित गोनारकर, शंकर गच्चे यांचे कार्य अतुलनीय आहे. नागोराव डोंगरे यांचं सुद्धा कार्य अतुलनीय आहे. समाजामध्ये नवीन लोकांना व्यक्त करण्याची संधी या जनसंवादामुळे व्यक्त दिलेली आहे.
एक वाक्य असं होतं की सध्या एक जागतिकीकरण चालू आहे, म्हणजे जागतिकीकरणाचा जो फटका जो आहे तो ग्रामीण समाजाला बसलेला आहे आणि ग्रामीण समाजाला दिशादर्शित करण्याचं कार्य जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन करत आहे. जागतिकीकरणामुळे या ठिकाणी बरंच काही बदल झालेला आहे. ग्रामीण विश्वाला धक्का लागलेला आहे. जागतिकीकरणामुळे ग्रामीण समाज होरपळून निघालेला आहे. त्यांना हिरवळीकडे घेऊन जाण्याचं काम जनसंवाद साहित्य संमेलन करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मी वंदन करतो. आज मौजे मातूळ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा खूप हर्षोल्लासाने संपन्न होत आहे. त्यांच्या काही कार्याचा मी थोडक्यात आढावा घेतो. तर शोधनिबंध मी लिहिलेला आहे, तो आपण वाचून घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती. त्या कालखंडामध्ये अखंड भारतभर इस्लामी राजवट होती. इस्लामी राजवटीमध्ये हिंदूचं राज्य स्थापन करणं खूप आव्हानात्मक काम होतं. औरंगजेब या ठिकाणी तळ ठोकून बसलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य म्हणजे राज्याभिषेक करून घेतला, त्यानंतर औरंगजेब दक्षिण भारताच्या सवारीवर आले होते आणि मराठ्यांची सत्ता स्थापन केली होती. तर सभासदांची बखर या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा एक पाठ आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की मराठा राजा व्हावा हे आपल्यासारखी गौरवाचीच बाब आहे. त्या कालखंडामध्ये मुसलमानांची सत्ता होती आणि मराठ्यांची सत्ता नव्हती. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या काही मुसलमानांच्या शाखा होत्या त्यांच्यामध्ये महाराष्ट्रीयन समाज, मराठा समाज असेल किंवा इतर जातीतले लोक असतील, ते सेवा करत होते. त्यांना स्वतंत्र राज्याची संकल्पना सुचली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांना आईच्या आशीर्वादाने, गुरूंच्या आशीर्वादाने, मित्रांच्या आशीर्वादाने त्यांना एक स्वतंत्र स्वराज्य स्थापन करावं असं सुचवलं होतं. त्यानुसार त्यांचा राज्याभिषेक सोहळा झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे विचार जे आहेत, सामाजिक न्याय आणि सामान्य माणसाचे कल्याण हा एक विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वामध्ये आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य जे होते, सामाजिक कार्य हे केव्हाही राजकीय भूमिकेपुरते मर्यादित नव्हते, तर सामाजिक न्यायासाठी आणि सामान्य माणसाच्या कल्याणासाठी होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी धार्मिक आणि सामाजिक सलोख्याला खूप महत्त्वाचे स्थान दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची उभारणी करून धर्मनिरपेक्षतेला प्राधान्य दिले. हिंदू मुस्लिम सलोख्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. जसं की त्यांचं म्हणणं असं होतं, तुम्ही मुसलमान व्हा, तुम्हाला आम्ही सोडता.
घरचं लग्न होतं.
ते गुरु गोविंद सिंग जी यांच्या जीवनात सुद्धा तसंच झालेलं आहे. परंतु कालच एका इतिहासकाराचं मी वाक्य वाचलं होतं. छत्रपती संभाजी महाराज असं म्हणाले की तुम्ही आमच्या धर्मात या, तुम्हाला आम्ही काहीच करणार नाही. ते म्हणत होते की तुम्ही आमच्या धर्मात या, आमचा धर्म स्वीकारा, परंतु यांनी म्हणाले होते की तुम्ही आमच्या धर्मात या, आम्ही तुम्हाला काहीच करणार नाही. हे दोन विचारधारा त्या ठिकाणी दिसतील आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रशासनामध्ये हिंदू मुस्लिम सलोख्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासनामध्ये अनेक धर्मीय लोक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अस्पृश्यावर होणारा अन्याय दूर केला. त्यांना मंदिरामध्ये पूजा करण्यास परवानगी दिली. अस्पृश्यांना प्रशासनामध्ये सेवेची संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांच्या कल्याणासाठी प्रोत्साहन दिले, स्त्रियांच्या हक्काचे समर्थन केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजामध्ये स्त्रियांना समाज दास्यातून मुक्त करण्यासाठी सती प्रथा बंद करून स्त्रियांची सुटका केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी धन्यवाद बच्चे सर. छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन करून त्यामध्ये पंतप्रधान, अमात्य, मुजुमदार, सुरनीस, वाकनीस, सरनोबत, सेनापती, सुमन, न्यायाधीश, पंडितराव असे अनेक कामकाज अष्टप्रधान मंडळाला दिले होते त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वधर्म समभावाचा आदर्श राजा म्हणून गौरविला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासनामध्ये अनेक जाती धर्माची मंडळी होती, सर्वांना त्यांनी सामावून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मी वंदन करतो. आजच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची नितांत गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज विचार आणि वाटचाल केली तर ग्रामीण समाज निश्चितच प्रगतीपथावर जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी पर्यावरण विषयक विचार मांडलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी कृषीविषयक विचार मांडलेले आहेत. कृषीविषयक विचारामध्ये शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी ज्या योजना ज्या आहेत, दुष्काळ पडला असेल तर दुष्काळी माफ करणे, कोणताही कर लावू नये, दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्यांना पीक येईपर्यंत 4 महिने पुरेल इतकं धान्य ते वाटत होते. पोटभर जेवणाची व्यवस्था केली त्यांनी प्रशासनाच्या कालखंडामध्ये.
शेतकऱ्यांना बैलजोडीची आवश्यकता होती तर बैलजोडी त्यांना प्राप्त करून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतमालाला भाव मिळावा म्हणून कृषी धोरण राबविलं. शेतकऱ्यांच्या शेतातून सैन्य जाऊ नये म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या मुलांना आपल्या सैन्यामध्ये सामावून घेतलेला आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा चालवावा ही विनंती आहे. ग्रामीण साहित्य या ठिकाणी खूप प्रगतीपथावर आहे. ग्रामीण साहित्यामध्ये ग्रामीण वास्तव, ग्रामीण संस्कृती, ग्रामीण बोली यांचा वापर करून ग्रामीण साहित्य लिहिल्या जातं. ग्रामीण साहित्यिकामध्ये गेल्या 150 वर्षापासूनची खूप मोठी परंपरा आहे. यामध्ये कथा, कविता, कादंबरी आहे, नाटकं आहेत. हे साहित्य महात्मा फुले यांच्या गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसोड, ब्राह्मणाचे कसब, प्रत्यय रत्न या नाटकापासून आहे. खरं तर या ठिकाणी खूप मोठी यादी आपल्याजवळ आहे. ग्रामीण साहित्यिक म्हणून दिगंबर कदम सर यांचं योगदान सुद्धा खूप मोठं आहे. डोंगरे सरांचे योगदान आहे, फुलारी सरांचे योगदान आहे. खूप शेकडो साहित्यिकांनी ग्रामीण साहित्यातून या ठिकाणी ग्रामीण जीवनाची व्यथा आणि कथा मांडलेली आहे. एक माझे एक दोन मुद्दे आहेत आणि दोन मुद्दे झाले की माझं भाषण समाप्त होईल सर. खरं तर ग्रामीण भागातील शिक्षणाकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आपल्या भागामध्ये भोकर मतदारसंघाचे भाग्यविधाते कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर साहेब, स्वर्गीय बापूसाहेब देशमुख गोरठेकर साहेब यांच्या संस्था कार्यरत आहेत. या संस्थांमध्ये ग्रामीण भागातील शिक्षणाकडे खूप महत्त्वपूर्ण लक्ष देण्यात येत आहे. मी कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर महाविद्यालयात कार्यरत आहे. या महाविद्यालयामध्ये अध्यापनाचे कार्य करतो. माननीय कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर आणि स्वर्गीय बापूसाहेब देशमुख गोरठेकर साहेबांनी ग्रामीण भागातील दर्जेदार शिक्षणासाठी विशेष लक्ष घेतले म्हणून भोकर येथील श्री शाहू महाराज विद्यालय नावारूपाला आलेले आहे. उमरी येथील कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर महाविद्यालय भरभराटीला आलेलं आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता. कधी कधी असं होऊ शकते की आपण काही सांगतो असं नाही, प्रत्यक्ष तुम्ही त्या ठिकाणी त्या संकुलाला भेट द्या, आम्ही तुमचं स्वागत करू. माननीय श्री देशमुख गोरठेकर साहेब, श्री कैलासवास देशमुख गोरठेकर साहेब यांनी आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शिक्षणाकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. चव्हाण साहेब यांनी नायगाव नगरीमध्ये शिक्षण त्या ठिकाणी दर्जेदार प्राप्त व्हावं म्हणून विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी हा विविध क्षेत्रात हे संपादन करीत असतो. आमच्या महाविद्यालयातले अनेक विद्यार्थी हे दर्जेदार शिक्षण घेऊन समोर गेलेले आहेत. आताच आमचे विद्यार्थी भेटले, खांडरे भूमन्ना मारुती, ते आमच्याच महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. ग्रामपंचायत मातूळचे ते ग्रामसेवक आहेत, ग्रामाधिकारी आहेत, ते आमच्याच महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. खरं तर गेल्या 15 वर्षानंतर आजच भेट झाली. कदाचित योगायोग मानव, मी जर आज इथं आलो नसतो तर माझा विद्यार्थी सुद्धा मला भेटला नसता. शुभेच्छा खांडे साहेब तुम्हाला. दर्जेदार शिक्षणामुळे उद्याची पिढी घडणार आहे, म्हणून दर्जेदार शिक्षणाची खूप आवश्यकता आहे. तरुणांसाठी एक संदेश आहे माझा. ग्रामीण भागातल्या तरुणांना उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नाही. अशा तरुणांना खंगून न जाता नवी उमेद बाळगून वाटचाल करावी. शिक्षणाचे नवीन धोरण समजून घेऊन शिक्षण घ्यावे. जोपर्यंत ग्रामीण भागातल्या तरुणांना खरे शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत त्यांना खरी दिशा मिळणार नाही. अभ्यासामध्ये सातत्य ठेवून प्रामाणिकपणे आपल्या मायबापाचे नाव उज्ज्वल करावे. सप्तरंगी साहित्य मंडळाने मला 5व्या जनसंवाद राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल संयोजन समितीचे मी मनपूर्वक ऋणी आहे. आणि हे संमेलन होत असताना महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणी बातम्यांचं कव्हरेज दिलेलं आहे. सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक आभारी आहे. आपल्या साहित्य संमेलनाच्या बातम्या तुम्ही प्रसारित केल्या. लोक जरी नाही आले तरी या ठिकाणी फेसबुक लाईव्हमधून काही लोक आनंद घेत आहेत. काही जण म्हणाले होते तुमचं साहित्य संमेलन ऑनलाईन दिसलं पाहिजे. खरं तर जनसंवाद साहित्य संमेलन दरवेळी ऑनलाईनच असते. कोकुलवार सरांनी ते ऑनलाईन केलेलं आहे. बरेच जण साहित्य संमेलनाचा आनंद घेत आहेत, त्यांचं सुद्धा मी आभारी आहे. जे येऊ शकत नाही त्यांच्यासाठी आता ऑनलाईन क्लास घेण्याची सुद्धा व्यवस्था आहे. आमच्या महाविद्यालयात सुद्धा आहे. जे विद्यार्थी येऊ शकत नाही त्यांनी ऑनलाईन क्लास करा, करतात सुद्धा. सरांचे सुद्धा आभार. खरं तर या साहित्य या मंडळाचं एवढं रूप झालेलं आहे. मी चर्चा करत होतो की हे राज्यस्तरीय जे साहित्य संमेलन होत आहे, तर माझी विनंती आहे संयोजन समितीला की पुढच्या वर्षी आपण हे जनसंवाद राष्ट्रीय साहित्य संमेलन ठेवावं, ही माझी विनंती आहे. आणि जे राष्ट्रीय इतर राज्यातले कवी आणून देण्याचं काम, त्यांचा सन्मान करण्याचं काम आम्ही करू. आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करू. आणि पुढच्या वर्षी आपलं जनसंवाद संमेलन, पहिलं जनसंवाद राष्ट्रीय संमेलन पहिले व्हावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. आणि एक कविता मी आपल्यासमोर मांडतो आणि माझी रजा घेतो. बऱ्याच वेळा या ठिकाणी कविता लिहित असताना अनेक अडचणी येतात.
कवितेमुळे काय काय होऊ शकतं, तर बरेच जण सांगतात की बर्बाद होऊन जाऊ शकतं, उठून सुद्धा जाऊ शकतात, आत्महत्या सुद्धा करतात, असं सांगतात लोक. पण आम्ही कविता लिहिल्यामुळं आत्महत्या केली नाही, उठून गेलो नाही. आमच्या पद्धतीने आम्ही सेवा करत आहोत. आमच्या गुरूंचे आम्हाला आशीर्वाद आहेत, त्यांनी आम्हाला जीवनाकडे बघण्याची एक दृष्टी दिली. त्या गुरूंच्या वाटचालींना मी वंदन करतो. तसे शिक्षकांची खूप गरज आहे. जे विद्यार्थी चांगले होतील त्यांना चांगलं करण्याचं काम शिक्षकांचं आहेच. एक कविता आहे, त्या कवितेच्या माध्यमामुळं मी आपल्या साहित्य संमेलन पोहोचलो. मी जर साहित्यच लिहिलो नसतं तर, कविता लिहिलो नसतो तर, मी तुमच्या संपर्कात आलोच नसतो तर. बरेच जण म्हणतात नोकरी लागली घरात बसतात. माझे खूप सहकारी आहेत, आता नोकरी लागली म्हणतात, आता काय करायचं लिहायचं, घरात बसून खाऊ म्हणतात, आरामीनं जिंदगी जगू म्हणतात. खरं तर ही शोकांतिकाच आहे. बऱ्याच जणांची आम्ही बघतो सुद्धा, काही लोक कवीला वेड्यात काढतात, परंतु कवी वेडा नसतोच, वेड्याचं सोंग करतो. साहित्यिक सुद्धा वेडा नसतो. साहित्य लिहित असताना बरेच हसतात ना, काय तुम्ही कागद घेऊन फिरता म्हणतात. आमचं कागदच हे आमचं जीवन आहे, शब्दच आमचे धन आहे, शब्दच आमचे रत्न आहे, शब्दच आमचं जीवन आहे. शब्द जर केशवसुताने सांगितलेलं आहे, आम्हाला तुम्ही वगळा म्हणाले त्यांनी, कवी लोकांना वगळा, कलावंतांना वगळा, हे जग असं फिक्क फिक्क होऊन जाईल. तुम्हाला कोणीच विचारणार नाही. माणसाची किंमत म्हणजे कवी करू शकतो, माणसाची किंमत म्हणजे कलावंतच करू शकतो, माणसाचं सौंदर्याचं रेखाटन कवीच करू शकतो, कलावंत करू शकतो. तर केलंच नाही तर मग त्या माणसाला काहीच किंमत राहील नसती. साहित्यिकांचं, कलावंताचं योगदान समाजासाठी खूप मोठं आहे. मग वेगवेगळ्या पद्धतीनं कविता लेखन करतात, साहित्य लिहिण्याची कविता आहे. याच्यामध्ये मी ग्रामीण जीवनातल्या एक प्रसंग आहे तो असा प्रसंग आहे की आपण अपेक्षा करतो, अपेक्षा पूर्ण होतात, होत नाही. मग तरुणांच्या बाबतीत आहे, समाजाबद्दल ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे हुंकार. मांडलेला डाव मोडून या जावे, मांडलेला डाव मोडून या जावे, आणखी मांडावा तोच डाव, कुजलेला जीव कुजतच जावे, गावे कुजकेच दंगुनिया, भलत्याच खेळी खेळून या जावे, सालपट निघे अंगाची ये, माणसाचा आता माणूसच मेला, दिवे जागोजागी विझलेले, जोडलेली नाती तुटू तुटू जावे, चांदण्या नभात शिंपडावे. आता आपल्या बाजूला नदी आहे, तर ही नदी आता कोरडी आहे, पण इथे साहित्य संमेलन होत आहे. या ठिकाणी अशी अपेक्षा सुद्धा कोणी केली नसेल की या ठिकाणी साहित्य संमेलन होईल, पण नदी काही बारमाही कोरडी नसते. पावसाळ्यामध्ये एकदा साहित्य संमेलन घ्यावं पुन्हा एकदा या ठिकाणी, तेव्हा या ठिकाणी पाणीच पाणी दिसेल आपल्याला.
ओस नदीवर जाऊन बसावे, गीतात गंगुनिया वाळवंटी, ज्याचे आहे त्याचे चाले, बाकीच्यांना भय जगण्याचे. हिरवीच पालवी करपुनी जाये, तैसेची हाल झाले माणसाचे. मानवी कल्याणाचा जागोजागी हुंकार, परी पदरी अंधकार, स्वप्न विशाल ठेवूनिया मनी, उजेड संपविल अंधार, उजेड संपविल अंधार. आपण मला ऐकून घेतला, धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांचे, साहित्यप्रेमींचे मनपूर्वक धन्यवाद. मी आपला ऋणी आहे.
ते घुमान यात्रेचे ते आहेत, सारथी आहेत. महाराष्ट्रातील घुमान यात्रेचे ते सारथी आहेत. नामदेवाची पताका ती नेहमीच वाहत आहेत. असे घुमानपर्यंत त्यांनी साहित्य घेऊन गेलेले असे आमचे देवकर सर या ठिकाणी अभिवादन.